BR mart Gadhinglaj घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. 999 रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, TV, fridge, mixer आणि 100हूनही जास्त बक्षिसे. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
गेली 5 वर्ष आम्ही जनगर्जनाच्या माध्यमातून एक मोहीम राबवलेली आहे. आपले जे हिंदूचे सण आहेत त्यात एक महत्त्वाचा सण म्हणजे गणपती आहे. श्रीची मूर्ती ती वाहत्या पाण्यात विसर्जन करा अशी आम्ही एक मोहीम राबवलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आजपर्यंत जवळपास 95% मूर्त्या या वाहत्या पाण्यात लोकांनी विसर्जन केलेले आहे. हिंदूंचे जे सण आहे ते प्रत्येक सणाला काही ना काही शास्त्र आहे. ते गणेश मूर्ती कुठल्या मुहूर्तावर आणायची आणि ती कोणत्या मुहूर्तावर सोडायची आणि ती श्रीची मूर्ती विसर्जन करत असताना ती वाहत्या पाण्यातच विसर्जन करा असं आपलं शास्त्र सांगतंय. तेव्हा आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आपली श्रीची मूर्ती आपण शास्त्रोक्तप्रमाणे वाहत्या पाण्यातच विसर्जन करा. त्यांना दान करायचं आहे त्यांना काही सक्ती नाही. देवाला दान करण्या एवढं मोठं या जगात कोण असेल असं आम्हाला नाही वाटत. आणि तुम्हाला जर वाहत्या पाण्यात विसर्जन करत असताना कोणी अडवलं तर 100% आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला कोणी अडवणार नाही याची आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो. तेव्हा सगळ्यांनी शास्त्रोक्त पद्धतीनं वाहत्या पाण्यातच विसर्जन करा. आम्ही नगरपालिकेला देखील आज एक निवेदन दिलेलं आहे की नदी घाटावर चांगल्या पद्धतीनं स्वच्छता करा, तिथं लाईटची व्यवस्था करा, आपत्कालीन व्यवस्था, रेस्क्यू फोर्स, परत बोट, लाईफ जॅकेट, अग्निशामक असू देत किंवा आपलं ॲम्ब्युलन्स असू दे, सगळी व्यवस्था करा, प्यायच्या पाण्याची व्यवस्था करा. कोणालाही तिथं आपण नगरपालिकेने अडवू नयेत की जबरदस्तीनं मूर्ती कुंडातच विसर्जन करा असं कुठेही सांगू नये किंवा अडवू नये, हे देखील आम्ही नगरपालिकेला सांगितलेलं आहे. तसंच पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊन पोलिसांना सांगितलेलं आहे की जो विसर्जनचा मार्ग आहे छत्रपती शिवाजी चौकापासून नदी घाटापर्यंत तो पूर्ण मार्ग रिकामा करा. तसंच कुंभार गल्लीतून जो मागच्या बाजूनं रिंग रोड जातो तो रिंग रोड देखील पूर्ण मोकळं करा, कारण तिथं ट्रॅक्टर किंवा रिकामा बंद पडलेल्या गाड्या वगैरे लावलेल्या असतात, त्या गाड्या काढून घ्या आणि पूर्ण रस्ता रिकामा करा असं आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आणि पुन्हा सगळ्यांना आम्ही जनगर्जनाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या हिंदू शास्त्राप्रमाणेच वाहत्या पाण्यातच गणेशाचं मूर्तीचं विसर्जन करा, एवढंच पुन्हा एकदा आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया.